राजेश कुमार दादा, स्वागत आहे. राजेश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. लाईव्हला लाईक करा. थंब दिसतंय तिथं टचअप करा, दिस होऊन जाईल लाईक. नमस्कार, स्वागत आहे राजेश दादा माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. बोला, बोलत चला राजेश दादा. बोलिए, कमेंट करते चलिए. लाइव को लाइक डन कर दीजिए. नए हैं तो चैनल को सब्सक्राइब भी कर दीजिए. ठीक है, thank you so much, मन से धन्यवाद आपका. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. Like done, thank you लक्ष्मीताई, मनापासून धन्यवाद. आणि माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सीसीवरून खाली या, कमेंट करा. इंडियन प्लेईंग फा फार्मर हो भाभी, कुठून? आहो इंडियन दादा, आम्ही पण इंडियामधूनच सांग, थेट सांगोल्यातून. तुम्ही कुठून? बोला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन आहात तुम्ही. लाईव्हला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. राजेश भैया, आपने लाइक नहीं किया, लाइक करिए, लाईव्ह को लाईक करिए. इंडियन भैया, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बोला, बोलत चला, छान छान कमेंट करत चला. जिल्हा सोलापूर. <laughs> जिल्हा सोलापूर. जिल्हा का काम ताई? झालं का काम? होय, झालं झालं काम. नाही झालं अजून, आत्ता रानातून आले. सकाळी गाया हिंडवून आले, परत रानात गेले, आले, कपडे भांडे सगळे तसंच पडलंय. काम अजून उरकायचं आहे. म्हटलं जरा पंधरा वीस मिनटं लाईव्ह घ्यावी, नंतर करायचं सगळं. चेहरा दिसतोय का कसा सुकलाय रानात काम करून? काय करायचं आता, करावं तर लागणार. आपण शेतकरी आहे म्हणल्यावर काम असतातच आपल्याला. नमस्कार बाळू शिंदे. बाळू दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. बोला पटपट. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हवर स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा पटपट. बोला शिंदे दादा, लाईव्हला लाईक करून घ्या. चला, कमेंट येऊ द्या सर्व दादांच्या ताईंच्या. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. बोलत चला पटपट. कुठून आहेत ताई? सांगोल्यावरून, थेट सांगोल्यावरून. तुम्ही कुठून आहात बाळू दादा? लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि ओके ओके सरस्वती, तुला सांगितलं ना, तू लहानपणापासून जरा होय. लक्ष्मी ताई रानातली कामं झालं का म्हटलं ताई. नाही नाही, रानातली कामं कुठली होते, सकाळी माणसं लावले होते मका तोडायला, त्यांनी तोडून मोडून ठेवली आहे, आता फक्त भरून आणायची बाकी आहे. ते लागले ते एक टॉली भरा म्हटलं त्यांना, आता मी जाते घरी. आले. हाय, काय चाललंय? काय नाही, तुमचं काय चाललंय दादा? नाव सांगा तुमचं कमेंटमध्ये. लक्ष्मी शिंदे कुठून? लक्ष्मीताई कुठून आहात सांगा. अहमदनगर. बाळूदादा लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सांगोला कुठे आला? सोलापूर जिल्ह्यात आला सांगोला. हाय ताई, हाय हाय प्रीती वहिनी नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये. तात्या भाऊ तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि गौरव गौरव दादा हाय नमस्कार, माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि ज्ञानेश्वर दादा ताई कुठून बोल बोलता? दादा मी सांगोल्यावरून बोलते. आणि गौरव दादा छान म्हणतात, काय छान आहे. अव्वा, पाच number like done. Thank you so much Preeti वहिनी, मनापासून धन्यवाद. आज का आहे का वेळ? कशासाठी वेळ आहे का? वेळ माझा वेळ तुम्हाला कशासाठी पाहिजे? गप्पा मारायला पाहिजे की कशासाठी पाहिजे सांगा. पाहिजे वेळ कशाला? लक्ष्मीताई तुम्ही कुठून सांगा. <laughs> प्रीती वहिनी ब्लॉकच केलं हो, नका टेन्शन घेऊ. आणि लक्ष्मी शिंदे कुठून? अहो आहे इंडियन दादा तुम्ही सांगा ना तुम्ही कुठून? पाऊस आहे का सांगोला? पाऊस आहे का सांगोला? हो सागर दादा पाऊस आहे ना, भरपूर पाऊस आहे सांगोला तर. पुराचं स्वरूप झालंय नदींना नाल्यांना. आणि लक्ष्मीताई तुम्ही कुठून सांगा. जय मल्हार. सचिन दादा काय अहो किती दिवसातून लाईव्हला, काय म्हणायचं तुम्हाला. बरं असू द्या, लाईव्हमध्ये स्वागत आहे सचिन दादा. हाय नमस्कार तुम्हाला, लाईव्हला लाईक करून घ्या. तुला काय करायचं आहे मग? तुला काय करायचं आहे? जा की तू तिकडच. बघा ना नालाय कुठली. आणि प्रीती वहिनी हसतायत कशासाठी? दिशांत दिशांत दादा हाय नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अरे बापरे, एवढी मोठी आयडी कधी वाचायची? ते तनिष्का तनिष्का ताई स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये तुमचं. ताई मी छोटा आहे म्हणून मला ताई म्हणू नका. असू द्या, चालतंय मला. तुम्हाला चालत नसलं तर मला चालतंय. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही पहिल्यांदा आलात लाईव्हला. आणि सरस्वती ताई नमस्कार. नमस्कार सचिन दादा नमस्कार. आणि पंढरपूरवरून, अहो आमच्या माहेर शेजारी पंढरपूर आहे. आणि इंडियन दादा सपोर्ट राहू द्या एका गरीबाला. सचिन दादा नमस्कार नऊ नंबरला, thank you so much. लक्ष्मीताई नमस्कार म्हणतायत सचिन दादा. बाळदादा आमच्याकडे आमच्या इकडे लय पाऊस लय आहे. आमच्याकडे पण आहे दादा. काय करायचं आता, पाऊस असल्यावर असणारच ना, सगळीकडेच चालू आहे. ब्लॉक केलं म्हणून ओ नंदुबाई बरोबर. <laughs> काय करायचं तसल्यांना ठेवून काय फायदा नाही आपला. आणि गणेश दादा हाय, काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे आता, नंतर काम चालू करायचं. अजून घरातली कामं राहिलेत, रानात गेले होते सकाळपासनं. आणि बाबा म्युझिक, यकू बाबा म्युझिक, नमस्ते ताई, कसे आहो आपण? मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात दादा? बाबा दादा तुम्ही कसे आहात? मी ठीक आहे. आणि कुठून लाईव्ह जॉईन केले सांगा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बरं, आमची गाडी बंद पड पडेल, ब्लू द्या पाच मिनटं. का हो? अहो मला काय ब्लू द्यायलाच येत नाही, नाहीतर काय. आणि लक्ष्मी शिंदे कुठून? आव पिलीवमधून बास का. आणि दिलीप दादा ताई तुमची साडी खूप छान आहे. कोणची साडी छान आहे? <laughs> साडी दिलीप दादा कोणची साडी छान आहे वाट. आणि आरू ताई नमस्कार. नमस्कार आरू ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काय करताय? काय नाही, बसले निवांत, आता रानातून आले. उपवास आहे, दिवसभर फराळ वगैरे काय नाही झालंय, थकवा आलाय जरा. कपडे भांडे सगळे काम पडलेत, आता करून घ्यायचे. लाईव्ह झाल्यानंतर एक पंधरा वीस मिनिटच चालवणार आहे, तरी पण सपोर्ट करायला आला तुम्ही सर्वजण, तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. आणि मुकेश दादा like done, thank you so much. आणि बालाजी दादा रात्री पाणी. आणि लक्ष्मीताई सचिन दादा कुठे गायब होता एवढे दिवस? कुठे होते काय माहिती. आणि ऋषिकेश दादा नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. वसंत दादा जय ताई, जय श्रीराम. जय श्रीराम तुम्हाला पण. आणि आरुताई, हॅलो आरुताई, बोला ना आरुताई. आणि गणेश दादा जेवण झालं का? हो गणेश दादा झालं ना. कोणाला ब्लॉक केलं ताई? केलं ते भुतेकर. थांबा एक मिनटं सांगते. भुतेकर होते मुकेश दादा. ती काय शान आहे वय, डोक्या पडलंय वाटतं ती भुतेकर. लक्ष्मी ताई ड्युटीवर असतो होय, बरोबर. सचिन दादा असू द्या, सपोर्टसाठी येत आहे, thank you मनापासून तुमचं. सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. कुठं त्याच्या आईच्या पाडायचं होतं वाटतं.
मेरा नाम आरू है. मैंने बोला ना आपको, आपका नाम आरू है तो आरू दीदी आपको नमस्कार. मेरी लाइव में आपका बहुत बहुत स्वागत है. नवरात्रि की शुभकामनाएं आपको. ठीक है आरू दीदी, लाइव को लाइक डन कर दीजिए, चॅनल को सबस्क्राईब कर दीजिए. संध्याकाळी लाईव्ह यायला जमतं? होय, संध्याकाळी असते पावणे आठ वाजता लाईव्ह, पण कधी कधी नेट संपलं तर मग नसते. <laughs> सांगते मी नेट संपलंय नाही म्हणून. दीदी आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ. आप कहाँ से है? एक कमेंट हिंदीमध्ये, एक कमेंट मराठीमध्ये, असं नका करू. अरे चंदू दादा, रामकृष्ण हरी माऊली. रामकृष्ण हरी माऊली. चंदू दादा, माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. बालाजी भुतेकर होता बघा. आणि सुनेश सुनेश हाय म्हणतात. सुनेश दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सुनेश दादा. लक्ष्मीताई, करायची असेल तर चांगली कमेंट करा, घाण कमेंट करू नका. हो ना. दीदी आप कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ, बोले ना मैंने, मैं महाराष्ट्र से हूँ. सुनेश दादा नमस्कार. सुनेश दादा नमस्कार. आप तुम्हाला पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि प्रकाश दादा good afternoon. Good afternoon Prakash दादा, तुम्हाला पण, तुमचं पण लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या. बरं ब्लू द्या, नाही तर आणि कमेंट केली तर परत दिसणार नाही. कालपासून प्रॉब्लेम होतोय. आओ सचिन दादा, मला ब्लू द्यायलाच येत नाही. माझ्या लाईव्हवर आजपर्यंत मी दिलाच नाही कोणाला आणि कसं द्यायचा ते पण माहीत नाही. आता कुणाकडे तर शिकून घेते आणि मग हे करावं लागल मला. चौदा number like done. Thank you so much Chandu दादा, मनापासून धन्यवाद. लाईव्ह को लाईक किया है, चॅनल को सबस्क्राईब भी कर दीजिए, ठीक है. आणि राकेश, अरे बाबा, एवढा म्हातारा डीपी ठेवलाय न हरकत तर राक्षसासारखी. पूजाताई नमस्कार. पूजाताई नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. हाय म्हणतात. बाय लक्ष्मी ताई बाय. ओके सचिन दादा बाय बाय. आणि हनुमंत दादा हाय ताई नमस्कार. नमस्कार दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. छोटू छोटू दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या सर्वांनी. लक्ष्मीताई बाय दादा म्हणतात. आणि दीदी आप कहाँ से हो? महाराष्ट्र से, सोलापूर जिल्हे से, सांगोल तालुका से हो. पूजा ताई मला पण सपोर्ट करा ताई. हो नक्की करणार. शॉर्ट व्हिडिओ खाली तीन कमेंट टाकून सोडा, रिटर्न करा अशा. नक्की बारा तासानंतर करणार. आता तुम्ही केले, मी उद्या सकाळ बारा वाजेपर्यंत करते, ठीक आहे. आणि विजय दादा हॅलो दीदी. हॅलो दादा, स्वागत है आपका लाईव्ह में. बोला बोला. स्वराज दादा, दीदी तुम्ही मराठी आहे? हो ना, मी मराठीच आहे, मराठीच आहे मी. आणि लक्ष्मणदा लक्ष्मीताई ताई कोणी आणि का नाही I love बोलतोय. कोण आहे? आहो, म्हातारा आहे, त्याचं टक्कल पडलंय आणि ती बोलतय त्याला तर सुद्धा आहे का नाही, डोक्यावर पडलंय का काय काय माहिती. <laughs> योगेश दादा पाहिजे होती, त्याची चांगलीच कसकवली असती. योगेश दादांना जरा काम असतं ना त्यामुळं. आणि कांचन दीदी, दीदी हमें भी सपोर्ट करिए. करेंगे, जरूर करेंगे कांचन दीदी, क्यों नहीं करेंगे, हम आपको सपोर्ट करेंगे, आप हमें कर दीजिए, ठीक है. शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट करके छोड़िए, ठीक है, कर देंगे बारह घंटे के बाद. प्रशांत दादा एकोणीस number like, thank you so much Prashant दादा. फराळ वगैरे झालं का नाही तुमचं? आणि स्वराज, मी मराठी है आहे. बर बर, ठीक आहे ठीक आहे. बाळदादा, अरे त्यांनी नाईटी टाकली असल म्हणून असं बोलतोय भुत्ते बाबा. <laughs> हो ना बाळदादा, तसंच झालंय बहुतेक. नाईन्टी टाकले असल, त्याच्या टकलीत गेली असल, त्यानं याददाश्त गेली त्याची पूर्ण त्या नाईन्टीमुळं. आणि सोनाक्षी, हाय दीदी, कशी आहेस? मी ठीक आहे सोनाक्षी, तू कशी आहेस? मी मस्त. आणि लाईव्ह मध्ये स्वागत आहे सोनाक्षी दीदी तुझं पण, ठीक आहे. आलीस का कॉलेजवरून? आणि रवींद्र दादा हॅलो म्हणतायत. हॅलो रवींद्र दादा, नमस्कार. प्रशांत दादा हाय म्हणतायत. हाय प्रशांत दादा. बोला सर्व दादा ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. अर्जुन दादा जय भीम नमो बुद्धाय. कुठून बोलता ताई? अहो अर्जुन दादा, किती वेळा सांगू, तुम्ही किती वेळा लाईव्हला आलात अगोदर सांगितलं ना सांगोल तालुक्यातून. बोला, बोलत चला पटपट. लाईव्ह मध्ये लाईव्हला स्वागत आहे तुमचं अर्जुन दादा. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शोले शोले सोहेल, सॉरी सॉरी, वाचाय नाही येत व. सोहेल दादा स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्हवरती. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि अर्जुन दादा कमेंट का डिलीट केली. आणि योगेश दादा मुंबईकर, स्वागत आहे तुमचं पण माझ्या लाईव्हवरती. प्रणाम, आत्ताच तुमचा व्हिडिओ पाहून कमेंट पण टाकली आहे. स्वागत आहे योगेश दादा. <laughs> बरं बरं, thank you. आणि दीदी आप कहाँ से हो? कितनी बार बोलूं, मैं महाराष्ट्र से, सोलापुर जिले से, सांगोल तालुका से हूँ भाई. आप कहाँ से हो? माऊली जय हरी माऊली, जय हरी माऊली दादा, तुमचं पण स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. राकिता रकिता शॉर्ट्स ताई, तुमचं पण माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. एकोणीसावे लाईक केले बरं का सरस्वतीजी. बरं बरं, thank you so much. Namaste ji, Namaste ji. राकिता राकिता दीदी आपको नमस्ते. मेरी लाइव में आपका स्वागत है. लाइव को लाइक डन कर दीजिए, चैनल को सब्सक्राइब कर दीजिए, ठीक है.
लक्ष्मीताई म्हणतात प्रशांत दादा नमस्कार. लाईक डन ताई. समर्थ किचन ताई thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि प्रतिभा ताई जय भीम, जय भीम प्रतिभा ताई. आणि मानाचा जय शिवराय तुम्हाला. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. आणि रणजित कुमार हाय म्हणतात. रणजित दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला बोलत चला. अनिल दादा जय भीम ताई, जय भीम, जय भीम. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. आप्पा दादा नमस्कार ताई, नमस्कार आप्पा दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नाईन्टी टाकली तर शेण खात जा, नाही तर मग <laughs> ती गेलाच गेला, त्याचा विशेष क्लोज केला. आणि आपा दादा like done, thank you so much. Arjun दादा बाबा असे ताईला असे कमेंट पण करू नका, नाहीतर बंद करून टाका ताई, त्यांना बंद करून टाका. हो बंदच केलंय अर्जुन दादा, बंद करून टाकले. प्रतिभा ताई, ताई तुम्ही सपोर्ट नाही केलं मला. तुमची I D कोणती आहे प्रतिभा ताई सांगा ना, आय डीचं नाव सांगा ना. आणि तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाक, त्या आय डीने मला सपोर्ट करायला येताना त्या आय डीने माझ्या शॉर्ट व्हिडिओ खाली त्या आय डीचं नाव टाकत जावा. म्हणजे तुम्ही आता प्रतिभा साळवी ह्या आय डीने आहेत ना, मग त्या म्हणजे मला कमेंट करताना प्रतिभा साळवी असं टाकत जावा, सपोर्ट रिटर्न करा असं म्हणून टाकत जावा, मग मला लक्षात येईल ना. सगळे येतात मला सपोर्ट करा सपोर्ट करा, मग सगळ्यांनाच मी सांगते असं की टाकत जावा म्हणून, मग नाहीतर मला कसं समजणार. अर्जुन दादा हा स- बोला बोला अर्जुन दादा, कमेंट नका डिलीट मारू. समर्थ किचन ताई म्हणतायत ताई माझ्या लाईव्हला येत जा. कधी असते तुमची लाईव्हचं टाईम फिक्स असतं का ताई? येणार ना मला वेळ भेटल्यावर, रानातली कामं नसेल ना तर मी येते, सगळ्यांना सपोर्ट करायला येते, मला जसा वेळ भेटेल तसा. मुझे भी जॉईन कर लो. रूप रोपो गुजार, ठीक है कर दूंगी. शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट कर दीजिए. बाळू दादा हाय म्हणतायत, बोला. रकिता ताई ठीक है ठीक है म्हण बोलतात, मैं रिटर्न कर दूंगी. ठीक है रिटर्न कर दूंगी. आप मेरे शॉर्ट वीडियो के नीचे कमेंट कर दीजिए, बाद में मैं आपको कर दूंगी. हाँ. आणि संचितीताई हाय, कशी आहेस तू? मी मस्त आहे संचितीताई, तुम्ही कशा आहात? आ, उपवास आहे ना, सकाळपासून फराळ वगैरे काय केलं नाही, चेहरा कसा सुकलेल्या ह्याच्यागत झालाय पूर्ण. शेतात काम होतं दिवसभर, सकाळी जनावर राखली, शेतात गेलो, आता कपडे भांडे सगळं पडले. शेतकऱ्याचं असंच असतंय संचिताताई. आणि बाजीराव दादा हाय म्हणतायत, हाय.
माऊली दादा, तुम्ही धरला का उपवास? हो ना माऊली दादा, धरलाय ना, त्यामुळेच एवढं कसतर व्हायला लागले. आणि शारदाताई, हाय शारदाताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रानूताई सरू बोला. रानूताई, काय झालं ग? काय नाही, कोण आलता भुतेकर, त्याचं भूतच उतरवलं सगळं. तब्येत बरोबर नाही का? बरोबर आहे, पण उपास धरलाय आज दिवसभर खिचडीच नाही केली. काय करू, तुम्हाला पण द्यायला नाही ठेवलं रानूताई. <laughs> मिक्सर बंद पडलाय म्हणून केली नाही, हलगर्जीपणा केला. प्रतिभा साळवी आहे ना ताई माझ्या चॅनलचं नाव. ओके ओके, आता लक्षात ठेवते. आता एखाद्या नवीन व्हिडिओ खाली कमेंट करा, करते रे प्रतिभाताई, ठीक आहे. आणि कुछ समझ नहीं आ रहा है, क्यों नहीं आ रहा है समझ आपको? रूपा रूपा दीदी, आपको क्यों नहीं समझ में आ रहा है? आणि रितिका दीदी, नमस्ते रूपा जी, बोलो बोलो. नमस्ते जी, रूपा दीदी बोलतायत. आणि रुचिका, गाव कोणतं आहे ताई तुमचं? रुचिका ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रुचिका ताई, माझं गाव आहे पारेगाव आहे, सांगोल तालुक्यामधलं. आणि राजेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि रतिका ताई म्हणतायत, उपवास आहे का नवरात्रीचा? हो ना, उपवास आहे. पिंटू दादा खोट्ट बोलून गेला ते आजच आलाय तुम्ही. हाय, नमस्कार, स्वागत आहे. लाईव्हला लाईक तर करा अहो गरीबाला. आणि रुपा दीदी, रती रोकिताजी, प्लीज सपोर्ट सपोर्ट मी. हा, जरूर करेंगे. मला तर काही भेटली नाही खिचडी. होय, काय करू, मिक्सर बंद पडलाय आणि मला पण कसतरच वाटायला लागलं होतं, केलंच नाही आज. जाऊ दे म्हणलं, संध्याकाळीच डायरेक्ट आता. बंडू काळे, बंडू दादा कुठून बोलतात आहे आपण? बंडू दादा पारेगावातून, सांगोल तालुक्यातून. तुम्ही कुठून? आणि रकिता ताई, हो राज रूपाजी, हो नक्की. हिंदी में बोलो. रूपा जी, आपको समझ में नहीं आता कि मराठी? हमें मराठी, हमारे भाई लोग दीदी लोग होते हैं ना, ये हमें मराठी में सपोर्ट करते हैं, इसलिए मुझे मराठी बोलना पड़ता है ना. आपको समझ में नहीं आता, आपको आप लाइव ज्वाइन कर दीजिए. आपकी लाइव जब स्टार्ट होगी ना, तब मैं आपको हिंदी में बात करूंगी, ठीक है. आणि जयदीप जयदीप दादा, ताई जेवलीस काय? आणि पिंटू दादा, मी ठीक करून देऊ का मिक्सर?
होय होय द्या की आता तुमचीच बाकी आहे बघा. रानूताई मी आत्ताच बनवते, तू ये मग. हो ना बनवते, <laughs> बनवा बनवा येते. <laughs> आणि पिंटू दादा नाराज नका हो. असं काय बघाय झालं एवढं, मला लय भीती वाटते तसं बघितल्या. प्रशांत दादा मी उपास धरला आहे नऊ दिवस, दिवसभर फक्त पाणी प्यायचे आणि संध्याकाळी दाबून हाणायचे. <laughs> आम्ही पण तसंच करतोय, म्हणजे पाणी वगैरे नाही खातो दिवसभर, पण आज नाहीच केलं. आणि रुपाजी नाही बोलतात क्या नाही. रानू दीदी खायला देऊ का उपास? काय तरी काय देऊ सांग. काय देऊ वाटतंय तुम्हाला? टाका कॅच करते. यस लय पाऊस आहे म्हणे तुमच्याकडे. हो ना लय पाऊस आहे बाबानू, काही रानाला नद्यांचं स्वरूप आलंय तलाव बरं. आणि रुपाजी रुपाजी बोलतायत. बोलिये रुपाजी बोलिये. सीमनाथ सोमनाथ वहिनी कुठून बोलता? सोमनाथ दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या. सांगोल तालुक्यातून बोलते. राज राज दादा हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. प्रतिभा ताई म्हणतायत दिले ताई मी कमेंट. ओके चेक करते मी. गिफ्ट बी संगू संगू संगूताई स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. गप गिफ्ट we काय समजली नाही कमेंट तर. आणि राजदादा हाय. प्रतिभा प्रतिभाताई राजदादा बोलतायत तुमच्यासोबत, बोला त्यांना. आणि वहिनी प्रीती वहिनी बोला ना हो. टी व्ही जरा प्रीती वहिनी ही कमेंटचं काय सांगावं, या संगूची कमेंट काय कळी नाही मला. राज दादा म्हणतायत हाय प्रीती, बोला प्रीती वहिनी. संदीप दादा नमस्कार. नमस्कार संदीप दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमच्या. रवी दादा हाय म्हणतायत. हाय रवी दादा नमस्कार, माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. आणि सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या सर्वांनी. निम्म्याला निम्म्यांनीच लाईक केले, निम्म्याच्या वरती लाईक नाही आहेत. एफ डबल एफ काय बोलतायत प्रीती वहिनी? काय ताई काय करताय? काय नाही बसले लाईव्ह घेत. पण संगू संगूची कमेंट काय आहे बोल बघा ना हो प्रीती वहिनी, मला तर काय समजत नाही, तुम्हाला काय समजली तर समजली. रूपा जी सब्सक्राइब कर दिया है मैंने आपको, ठीक है मैं रिटर्न कर दूंगी बारह घंटे के बाद, ठीक है रूपा जी. यस यस कल्पनाताई हाय म्हणतायत. कल्पनाताई हाय, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि रानूताई आई आणि शिकले तरी तो जास्त विश्वास तर द्यायचा कोणाला पण नाही द्यायचा. बर बर ठीक आहे.
बर बर ठीक आहे रानूताई, ब्लूच म्हणताय तुम्ही. आ कमेंट कर दिया है. Thank you thank you Rupa the, thank you. Raj दादा like sub done. Thank you so much राजदादा, मनापासून धन्यवाद. राजदादा, हे संगुताई काय म्हणते बघा ना हो जरा, मला काय समज नाही. आणि बंडू दादा, होय बाबा, तू कुठल्या गावातून आहे? आता आईबापाने दिले त्याला काय करायचं? तू कुठल्या गावात नाही बंडू काळे? तुझ्या आयडिया आयडिया अशी पोस्टालाच लावते बघ आणि तुझा सगळा बायोडाटाच क्लिअर करते मग. लय मस्ती नको करू, नीट बोल जरा माणसातल्या गत. रिटर्न कर देना. ठीक है पूजा दीदी, कर दूंगी. आणि संगू आर टी काय बोलतात काय माहिती. हाय कल्पना दीदी. राज दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, बोला ना, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. हा बोला कल्पना ताई, बोला. आणि नागनाथ दादा हाय म्हणतायत. हाय नागनाथ दादा. कल्पना ताई कुठून आहेस? कुठून आहेत कल्पना ताई मला पण माहित नाही, आता तुम्हाला कसं सांगू मी तर. आणि पूजा दीदी, संदीपजी प्लीज सपोर्ट मी. हा करतील सुनील दादा. अहो कुठून सुनील दादा? स्वागत आहे लाईव्हमध्ये. आहो थेट सांगोल्यावरून, तुम्ही कुठून? राजेंद्र दादा हाय म्हणतायत. हाय राजेंद्र दादा. आणि रानताई ॲपल पाठवले, thank you so much. खाल्ल्यासारखे झाले. छान वेणी घातली आहे ग बाई. Thank you हो, thank you. एक मिनिट, पाऊस आला. सबस्क्राईब करून घ्या. बोला पटपट. बाय सर्वांना.